एका विवाहितेने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना वैजापूर तालुक्यातील पोखरी शिवारात गुरुवारी दुपारी 2 वाजेच्या सुमारास उघडकीस आली आहे. या विवाहितेने 1.5 महिन्यांपूर्वीच एका बाळाला जन्म दिला होता. अशातच तिने केलेल्या आत्महत्येच्या घटनेने खळबळ उडाली आहे. आत्महत्येचे कारण मात्र अद्याप समजू शकलेले नाहीये. पूजा प्रवीण सोमाशे, वय 20 वर्षे असे घटनेतील मृत मातेचे नाव आहे. पोखरी हे गाव पूजाचे माहेर असून नाशिक जिल्ह्याच्या येवला तालुक्यातील वाघाळा हे गाव सासर आहे. बाळंतपणासाठी गेल्या 4 महिन्यांपासून पूजा माहेरी राहत होती. आई वडील बाहेरगावी गेल्याचे निमित्त साधून पूजाने गुरुवारी दुपारी 2 वाजता घरातील छताला दोरीच्या सहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. दरम्यान पोलीस उपनिरीक्षक चेतन ओगले, जमादार गणेश गोरक्ष यांनी घटनास्थळी धाव घेत घटनेचा पंचनामा केला. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. याबाबत पोलीस पाटील ज्योती ठुबे यांनी दिलेल्या माहितीनुसार शिऊर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. प्रकरणाचा अधिक तपास शिऊर पोलीस करीत आहेत.